सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
सकाळी शाळा झाली भाऊ, मुक्त झालं तर.
तिकडे काढतो मी फोटो, हा? तिकडे असं नाही उलटा.
हो हो, तिकडून येतो आपण. तिकडे लाईन लागली का आपली शेवटपर्यंत? मामा, शेवटपर्यंत. चला, हळूहळू गेटकडे चला. चला, गेटकडे हळूहळू.
जय भीम, जय भीम, जय भीम. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम अशोक भाऊ. जय भीम.
अरे, नेट नाही आहे, आवाज नहीं आ रहा साला. हॅलो, आवाजच नाही ना.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. जय भीम, जय भीम, जय भीम.
मुक्त करा, मुक्त करा बौद्ध विहार.
आला का फोटो?
जय असो. जय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
जय. जय असो. जय असो.
रद्द करा, रद्द करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा.
मुक्त करा, मुक्त करा.
बहुजन आघाडीचा. बुद्ध गयाचा बुधवार मुक्त. बुद्ध गयाचा बुधवार मुक्त. अरे, असा कसा होत नाही?
मुक्त करा, मुक्त करा. अरे, असा कसा होत नाही? असा कसा होत नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा. मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा.
बुद्ध विहार मुक्त करा.
बिहार टेम्पल ॲक्ट रद्द झालाच पाहिजे. बिहार टेम्पल ॲक्ट रद्द
झालाच पाहिजे.
बिहार टेम्पल ॲक्ट रद्द अरे, असा कसा होत नाही?
झालाच पाहिजे. झाल्याशिवाय राहत नाही.
अरे, असा कसा होत नाही?
झाल्याशिवाय राहत नाही.
बुद्ध गयाचा मुक्तद्वार मुक्त. बुद्ध गयाचा बुद्धविहार मुक्त.
झालाच पाहिजे.
मोदी सरकार मुर्दाबाद. मोदी सरकार.
ब्राह्मणशाही नहीं चलेगी, ब्राह्मणशाही नहीं चलेगी, ब्राह्मणशाही नहीं चलेगी.
अरे, नहीं चलेंगी, नहीं चलेंगी.
ब्राह्मणशाही नहीं चलेगी.
नहीं चलेंगी, नहीं चलेंगी.
ब्राह्मणशाही नहीं चलेगी.
बुद्ध गया बुद्धविहार मुक्त. बुद्ध गया बुद्धविहार मुक्त. बुद्ध विहाराचं ब्राह्मणीकरण. बुद्ध गयाचं ब्राह्मणीकरण. भारत सरकार बुद्धविहार
मुक्त करा.
भारत सरकार बुद्धविहार. नितीश कुमार बुद्धविहार. नितीश कुमार बुद्धविहार.
विजय असो.
तथागत गौतम बुद्ध की तथागत गौतम बुद्ध की तथागत गौतम बुद्ध की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय.
जय. जय. जय. जय. जय.
भारतीय बौद्ध महासभेचा भारतीय बौद्ध महासभेचा भारतीय बौद्ध महासभेचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
समता सैनिक दलाचा समता सैनिक दलाचा समता सैनिक दलाचा.
विजय असो. विजय असो.
एकच साहेब.
बाबासाहेब.
मुक्त करा, मुक्त मुक्त करा.
खाली करा, खाली करा.
काय काय
हसू नका, त्याच्यात निघून जाते मग.
नाही, नारे चालत नाही इथं. आतमध्ये नाही जमा, बाहेर नारे. जय भीम, जय भीम, जय भीम. नारा मुक्त आहे अभी. ये भी नारा मुक्त है. राऊत साहेब, जय भीम. जय भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम.
मागे येऊन जा ना, मागे येऊन जा. 17 सप्टेंबर पासून आपण हा लढा हातात घेतलेला आहे. एक गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे, यात लिडिंग पार्ट डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वात दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाने घेतलेला आहे. बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाने देशातील समाजाच्या विविध संघटनांना एकत्रित करून हा लढा राष्ट्रव्यापी बनवलेला आहे. 17 सप्टेंबरला आपण देशभर निवेदनं दिलेली आहेत.
गोल करून घ्या तुम्ही माझा.
आज देखील, काल आणि आज आपण राज्यभर निवेदनं दिलेली आहेत. आज देखील जिल्ह्यात, राज्यातल्या अनेक जिल्ह्यात निवेदनं आपल्यासारखे देतात आहेत. जिल्ह्यात देखील तहसीलवर SDO आणि तहसीलदारांना निवेदनाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. केवळ अमरावतीत नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. देशव्यापी लढाई आहे ही आणि गेली अनेक वर्ष आपण लढतो. या वेळेला निर्णायात्मक लढाई आपण करतो आहे डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वात. काही दिवसात आपल्याला आदेश येतील. भीमराव आंबेडकर साहेब स्वतः बुद्धगयाला जाऊन या लढाईत उपस्थित राहणार आहेत आणि ज्या वेळेला आदेश येतील त्यावेळेला आपल्याला बौद्ध गयाकडे आगेकूच करावे लागणार आहे.
ही लढाई आता या लढाईत वंचित बहुजन आघाडी देखील उडी घेतलेली आहे आणि बाळासाहेब आंबेडकरांनी देखील याला पाठिंबा दिलेला आहे. ही गोष्ट तुम्हाला माहीत असली पाहिजे. आणि म्हणून छोटे मोठे आंदोलन चाललेलेच आहेत. माझी विनंती आहे की सर्वांना आता बाबासाहेब आंबेडकरांच्या या महासागरात, बाबासाहेब आंबेडकरांनी प्रस्थापित केलेल्या या संस्थेत सगळ्यांनी नाला नदीत न राहता आता महासागरात यावं आणि हा लढा एकदम भक्कम करावा अशी सर्वांना माझी विनंती आहे. आपण देखील बुद्धिस्ट सोसायटीच्या वतीनं आपल्याशी संबंधित जे जे लोक इकडे तिकडे असतील त्या सर्वांना विनंती करा की महाबोधी बुद्ध विहार मुक्त करायचा असेल तर Buddhist Society of India Babasaheb आंबेडकरांचे नातू आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकरांच्या नेतृत्वात देशभर सुरू आहे, त्यात आपण सहभागी व्हा. स्वतंत्रपणे निवेदन देण्यापेक्षा the Buddhist society of इंडियाच्या बॅनरखाली येऊन एकत्रितपणे निवेदन द्या आणि लढाई मोठी दाखवा, लढा मोठा दाखवा आणि सरकारला भाग पाडा. यासाठी आपण आता पुढचं काम करायचं आहे, पुढच्या लढाईत देखील सामील व्हायचं आहे. निवेदन आलेलं आहे आणि आपण आता असले तरी RDC असतील किंवा अधीक्षक असतील, हे निवेदन आपण मुख्यमंत्री बिहार सरकार यांना देतो आहोत. तेव्हा आपल्याला सर्वांना जायचं आहे, जेवढ्या लोकांना जाता येईल, पोलीस जेवढ्या लोकांना परवानगी देईल त्या.
तोच महत्वाचा फोटो आहे. व्हिडिओ शूटिंग चालू आहे. या इकडे, अलीकडे या. आपल्या घरचा
ते बरोबर काढते, घरचाच आहे.
घरचा.
घरचा.
हो बा नको. हा, उडता उडता आहे तो.
आम्हाला घरच्या
लगेच फ्लॅश मारते. झाला म्हणते.
इकडे फिरवचा कॅमेरा थोडासा.
फिरला फिरला. हे घ्या.
पूर्ण पिक्चर बनली पाहिजे ना.
व्हिडिओ पाहिजे ना युट्यूबवर पाहायसाठी. मग फोटो सगळेच काढते.
कलेक्टर ऑफिसला अमरावतीला एक आवाज निवेदन होते त्याला मी अर्ध्या तासाने फोन करतो. तरी मी करतो.
हे महत्वाचं आहे म्हणा. सारं काही केलं, सबस्क्राईब नाही केलं, काही फायदा नाही.
काय सांगायचं तुम्हाला, बौद्ध महासभेचे जे आंदोलन आहे त्या आंदोलनाच्या दरम्यान बोधिसत्व बुद्धविहार महाबोधी विहार हे मुक्त करायचं आहे, तर तुमचं काय मनोगत आहे याच्याबद्दल?
जय भीम. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आज एक दिवसीय धरणे आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. माननीय भीमरावजी आंबेडकर यांच्या आदेशानुसार आजच्या या राज्य संघटकांच्या नेतृत्वाखाली भारतीय बौद्ध महासभा शाखेच्या वतीने आज एक दिवसीय जे धरणे आंदोलन झालेलं आहे, त्या धरणे आंदोलनाचा मुख्य उद्देश आहे की बिहारमधील बोधगया येथील जे बौद्ध गयातील विहार आहे की जिथे भगवान बुद्धाला ज्ञान प्राप्त झालेलं होतं, हे त्रिकालाबाधित सत्य असून देखील तिथे ब्राह्मणांनी आपलं वर्चस्व स्थापन करण्याचा जो चालवलेला गनिमी कावा आहे, या गनिमी काव्याविरुद्ध आज त्या ब्राह्मणीकरणाच्या हातातून भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने भारतीय बुद्ध विहार हे मुक्त करण्यासाठी आज या देशातीलच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा या वेगवेगळ्या आंदोलनातून, धरणे आंदोलनातून, उपोषणातून भारतीय बौद्ध महासभेच्या अमरावती बडनेरा शाखेच्या वतीने बिहारमधील बोधगया विहार हे मुक्त करण्यासाठी हे आंदोलन सुरू झालेलं आहे. हे आंदोलन आम्ही शेवटच्या श्वासाच्या शेवटच्या श्वासापर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत आम्ही हे आंदोलनाला तनमन धनाने सहकार्य करू आणि हे मुक्ती जे बौद्ध विहार आहे याला आम्ही मुक्त केल्याशिवाय, ब्राह्मणांच्या जाचापासून, ब्राह्मणांच्या नेतृत्वापासून आम्ही मुक्त केल्याशिवाय राहणार नाही.
हा, बोला. जय भीम.
थांबा, चालू नका करू सध्या.
हा, काय सांगाल या आंदोलनाबद्दल? बोला.
मी मायाताई दांडे, भारतीय बौद्ध महासभा याची अध्यक्ष आहे आणि आज आम्ही इथे जे जमलेलो आहो कलेक्टर ऑफिसला, हे महाबोधी महाविहार बुद्धगया या आंदोलनासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत आणि आमच्या खूप रास्त मागण्या आहेत. आम्ही काही कोणाला हे हिसकून घेण्यासाठी वगैरे काही मागत नाही, तरी ही रास्त मागणी अशी आहे की सर्व मंदिरं हे ज्या ज्या धर्माचे त्या त्या धर्मांच्या लोकांकडे आहे आणि हे बौद्धांचं मंदिर आहे, हे बुद्धांचं मंदिर आहे आणि इथल्या बुद्धांच्याच हातात ते असायला पाहिजे, ही आमची रास्त मागणी आहे. यामुळे होणार काय आहे की जे तिथे जे इतर देवी देवतांचे जे मंदिरामध्ये प्रस्थ वाढलेलं आहे, तिथं ज्या काही क्रियाक्रम विध्या होत आहेत, कारण असं आहे की जर आम्ही दुसऱ्याच्या मंदिरामध्ये जर बुद्ध वंदना घेतली तर त्यांना मान्य होणार आहे का? हा आमचा रास्त प्रश्न आहे. कोणीही कोणाला त्रास देऊ नये, कोणीही कोणाच्या विहारामध्ये हस्तक्षेप करू नये. जर त्यांनी आम्हाला त्यांच्या विहारामध्ये बौद्ध वंदना घ्यायची परमिशन दिली तर मग आम्हाला काही हरकत नाही, पण हे या देशामध्ये होत नाही. हे या देशामध्ये होत नसल्यामुळे ज्या धर्माचं विहार त्याच धर्माच्या लोकांकडे असलं तर त्याची जास्तीत जास्त प्रमाणात प्रगती होणार आहे आणि ते लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचणार आहे. म्हणून ही 1949चा जो कायदा आहे तो रद्द करावा आणि ते संपूर्ण बोधिविहार हे बुद्धांच्या हातात द्यावं, एवढी साधी आणि सोपी आणि सरळ मागणी कित्येक वर्ष झाले आम्ही लढा देत आहोत.
49.
पण जर याला न्याय मिळत नसेल तर मग या देशात जे राजकर्ते आहेत ते कुठलेही असो, आम्हाला कुठल्या पक्षाशी काही घेणं देणं नाही, पण या राजकर्त्या हे आमच्यावर अन्याय करत आहे असं आम्हाला वाटते. हा अन्याय यांनी करू नये आणि सर्वांसाठी समतेचं राज्य करावं अशी आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे. म्हणून या बोधिविहार आम्हाला त्यांनी सहजासहजी द्यावं, नाहीतर मग आंदोलन करणं किंवा त्या मागण्यांसाठी रेटून धरणं हे तर आमच्याजवळ पर्याय आहेत आणि ते आम्ही करणार आहोत. ते केल्याशिवाय आम्हाला पर्याय राहणार नाही. म्हणून इथल्या सुज्ञ आणि चांगल्या अशा सरकारने या प्रश्नाकडे अति सहनशीलतेनं बघावं आणि हा प्रश्न त्यांनी मिटून टाकावा अशी आमची कळकळीची त्यांना विनंती.
धन्यवाद.
जय भीम, जय भीम, जय.
आंदोलन चालू आहे.
बुद्धगयाचा बोधिमुक्तीचा आपलं काय मत आहे याच्याबद्दल थोडक्यात सांगा.
आमचं हेच मत आहे की जो बौद्ध समाज खूप मोठा आहे आणि बौद्ध समाज जेव्हा आपला बौद्धगयाला जातो तर तिकडे वेगळीच परिस्थिती दिसते आपल्याला. तर ती परिस्थिती चेंज व्हायला पाहिजे, त्यासाठी इतक्या मोठ्या संख्येने इथे लोक जमलेले आहेत आणि आता डेप्युटेशन सरांना दिलेलंच आहे. तर त्याचं जे ती नोंद आहे ती वरपर्यंत गेलीच पाहिजे. ती नोंद मध्येच कुठे थांबली नाही पाहिजे, हेच आमचं या आंदोलना माध्यमातून आमचं सांगणं आहे. जय हिंद, धन्यवाद.
थांबा, हो, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. अरे यार, काही दिसून राहिलं इथं.
बरं झालं वेळ काढ एकाला आणि तुम्हाला पण हे.